नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साबुदाण्याची चकली कशी बनवायची ती तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर खूप छान अशी आपली ही चकली फुगते. तर त्यासाठी मी तीन किलो बटाटे, मोठे मोठे बटाटे कुकरमध्ये घालून उकडून घेणार आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. अशा पद्धतीने आपण कुकरमध्ये बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता मी पाऊण किलो तीन किलो बटाट्यासाठी तीन पाव साबुदाणा भिजत घातलेला होता रात्री. तर सकाळी मी तो साबुदाण्यामध्ये एक तांब्याभर पाणी घालून एक दीड तांब्या पाणी घातलेलं आहे आणि साबुदाणा आपल्याला छान असा वाफवून घ्यायचा आहे. आपण साबुदाणा जसा पापड्यासाठी शिजवतो त्या पद्धतीने आपल्याला पाणी आणि थोडं मीठ घालून साबुदाणा आपल्याला वाफवून घ्या घेतल्यामुळं चकली छान बनते. तर यासाठी आपले आता बटाटे उकडून झालेले आहेत. तर आपण आता याची साल काढून घेऊया. साल काढून झाल्यानंतर आपल्याला मोठी किसनी आहे, मोठ्या किसनीच्या साहाय्याने आपल्याला याचा किस करून घ्यायचा आहे. तर यासाठी आपण सगळे बटाटे आता सोलून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते बटाट्याचा किस पाडून घ्यायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा आणि बटाटा याच्या छान अशा टम फुगलेल्या पापड्या बनवलेल्या होत्या. त्या खूप छान अशा फुलतात आणि खायला पण छान अशा खुसखुशीत एकदम टेस्टी लागतात. तर ती रेसिपी तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने आपण हा सर्व किस आता पाडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गेल्या वर्षी उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये छान अशी घरच्या घरी दुकानासारखी बॉबी बनवलेली होती, तर तीही रेसिपी तुम्ही नक्की बघा. तर या बटाट्यासाठी आपण तीन चमचे मिरची पावडर आणि तीन चमचे मीठ घे बारीक मीठ घेतलेलं आहे. तर ते आपल्याला या किसावर घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये वाफून घेतलेला साबुदाणा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये गावाकडच्या काही रेसिपी बनवलेले आहेत. त्या शेतामधील रेसिपी आपण चुलीवर पदार्थ बनवलेले होते. त्यामध्ये निब्बर भेंडीची भाजी आपण बनवलेली होती. ती निब्बर भेंडीची भाजी कशी बनवायची आणि ती कशा पद्धतीने खा खातात हे मी दाखवलेलं होतं. तर ती ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. त्यानंतर आपण तांदूळच्याची भाजी, नंतर शेतातील घासाची भाजी आपण बनवलेली होती, तर त्याची तुम्ही रेसिपी बघा. तर आपण आता या किसामध्ये तिखट, मीठ आणि साबुदाणा घालून हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं हे एक एकजीव करून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. साबुदाणा आपण वाफवून घेतल्यामुळं आपल्या हाताला अजिबात त्रास होत नाही आणि हात अजिबात लाल होत नाही किंवा दुखत नाही. अगदी सहजासहजी आपण ही चकली बनवू शकतो. आणि ही चकली वाळल्यानंतर आपण ज्यावेळेस तळतो तर एकदम अशी खुसखुशीत अशी ही चकली खायला लागते आणि खूप छान अशी खमंगही लागते. तर आपण याला चकलीची प्लेट घातलेली आहे आणि आपण आता करायच्या अगोदर मिश्रण जरा टेस्ट करून बघायचं आहे, काही कमी जास्त आहे का. आळणी वगैरे असेल तर थोडंफार मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर आपण सोऱ्यामध्ये हे मिश्रण घालून आपल्याला याची चकली पाडून घ्यायची आहे. ही चकली बनवताना अजिबात त्रास होत नाही, सहजासहजी आपल्याला ही चकली बनवता येते आणि खूप छान अशी गोल ही चकली बनते. अशा पद्धतीने आपण तीन वेड्याच्या, चार वेड्याच्या आपल्याला लहान मोठी आकाराची जशी पाहिजे तशी आपण चकली बनवू शकतो. खूप छान पद्धतीने या चकल्या आपल्याला बनवता येतात आणि हाताला अजिबात त्रास होत नाही. साबुदाण्याचं आणि बटाट्याचं मिश्रण एकदम मऊ झाल्यामुळं हाताला अजिबात त्रास होत नाही. ही चकली आपल्याला दोन तासानंतर उलटून घ्यायची आहे. दोन ते तीन दिवसामध्ये चकली छान वाळते. अशा पद्धतीने आपण बाकीच्या चकल्याही घालून घे घेणार आहोत. तर आपली ही चकली घालून झालेली आहे. दोन तासानंतर आपण तिला उलटून घ्यायची आहे आणि दोन तीन दिवसात व्यवस्थित सुकल्यानंतर आपण ती चकली तळून पाहणार आहोत. तर खूप छान अशी ही चकली आता वाळलेली आहे आणि हिला कलरही खूप छान असा आलेला आहे. तर आपण आता ती तळून घेऊया. यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आता तापलेलं आहे, तर आपण आता चकली तळून पाहूया. खूप छान अशा पद्धतीने ही चकली फुलते आणि ही चकली तळल्यानंतर खूपच छान अशी हलकी बनते. नंतर आपण दिवाळीच्या पदार्थांमध्ये चकलीची भाजणी कशी बनवायची, शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं, अनारशाचं पीठ कसं तयार करायचं, जाळीदार अनारसे कसे बनवायचे, बुंदीचे लाडू कसे बनवायचे या रेसिपी आपण दाखवलेल्या आहेत. तर त्या तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने हे चकल्या आपण तळून घ्यायच्या आहेत. खूप छान अशा ह्या चकल्या फुलतात आणि खायला तर खूप छान अशा कुरकुरीत आणि एकदम हलक्या फुलक्या अशा ह्या चकल्या खाण्यासाठी लागतात. यातील साबुदाणाही खूप छान असा फुललेला दिसतो. खूप छान अशा ह्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप टम्म असा हा साबुदाणा फुगलेला आहे, त्यामुळं खायला चकली एकदम अशी हलकी फुलकी लागते, चावतानाही त्रास होत नाही. अशा पद्धतीने आपल्या ह्या चकल्या तळून झालेल्या आहेत. खूप छान अशी खुसखुशीत ही चकली तयार झालेली आहे आणि एकदम छान अशी कुरकुरीत बनते आणि खायला पण खूप छान टेस्टी खमंग लागते. तर नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया.